आजपर्यंत नवऱ्याने बायकोला त्रास दिल्याच्या घटना आपण पाहिलेल्या आहेत. तर तिकडे नालासोपाऱ्यामध्ये चक्क एका बायकोच्या त्रासाला कंटाळून एक नवरा जो आहे चक्क टाकीवर पोहोचला होता. त्याच्या बायकोच्या त्रासापासून तो वैतागला होता. रोज रोजच्या कटकटीला नेमकं करायचं काय आणि या कटकटीपासून मुक्तता येण्यासाठी तो चक्क पाण्याच्या टाकीवर चढला. आम्ही शोले पिक्चर पाहिला आणि शोले स्टाईलमधून त्याने वर चढला आणि तिकडून जोरजोरात तो आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता, अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. परंतु या घटनेची माहिती पोलिसांना मिळाली असता नालासोपारा पोलीस आणि अग्निशमन दल विभागाच्या मदतीने आहे या तरुणाला आहे सुखरूप खाली उतरवलेलं आहे. सध्या त्याला पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेलं आहे. आता त्याची चौकशी होणार आहे, नेमकं त्याने हे कृत्य का उचललं. पोलिसांनी अशी देखील माहिती दिलेली आहे की याच्या पत्नीला देखील पोलीस स्टेशनला बोलवणार आहेत आणि गरज पडली आणि त्यातून जर पुरुषाने तक्रार दिली तर त्याच्या बायकोविरोधात गुन्हा देखील दाखल करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. परंतु संपूर्ण शोले स्टाईल हा ड्रामा होता. हा इसम जो आहे बायकोच्या त्रासाला कटकटीला कंटाळून वर चढला आणि त्याला अखेर फायर ब्रिगेडच्या मदतीने खाली आणावं लागलं. सध्या तो सुखरूप आहे, त्याची देखील सुखरूप आहे. परंतु पुन्हा एकदा दोघांचा संसार आहे एकोटप्याने व्हावा आणि नीटनेटका व्हावा आणि प्रेमाने व्हावा अशीच मागणी आता पोलिसांनी केलेली आहे.
हॅलो, आपल्या महिला पोलीस आहेत, त्यांना पाठवतोय तिकडं घ्यायला. तू येतो का? तू सोबत जा आणि चल, पुढील कारवाई करू आपण, काय करायचंय काय. अरे काय मादरचोद हे फायर ब्रिगेडवाले. आपला बीट मार्शलला पाठवा ना तोपर्यंत. याला फोन करा, फायर ब्रिगेडला पाठवा. याला फोन करा. दोन्ही बीट मार्शल लावा. तुम्ही दुसऱ्या बीट मार्शलला करा, तुम्ही दुसऱ्या बीट मार्शलला करा.
तो एक तिकडे गेलाय.
कुठं? तू देखना तिकडून आला.